मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली जी आहे ती इकडे झोपेतून उठलेली असते, तेव्हा अर्जुन जो आहे तो अर्जुन या सायलीला बोलतो की काय मग मस्त झोप झाली वाटतं ना, कारण मी तुझ्या आईची साडी दिली होती ना तुला जवळ ठेवून झोपायला, त्यामुळे चांगली झोप लागली वाटतं. तेव्हा मात्र इकडे सायली बोलते की नाही अहो, मी पहाटपर्यंत जागीच होते, पहाटे मला झोप लागली, त्यामुळे उशीर झाला उठायला. तर दुसरीकडे हा सचिन जो आहे तो अस्मीला बोलतो की अगं अस्मी, मी हे जे काही चार्जर आहे ना ते हँडबॅगमध्ये ठेवत असतो, परंतु अस्मीचं काही लक्षच नसतं, कारण सचिन जो आहे तो अस्मीला चार्जर मागत असतो, परंतु अस्मी काही सचिनला चार्जर द्यायला तयार नसते. तो लगे डोक्याला हात लावतो आणि अस्मीजवळ येतो आणि अस्मीला बोलतो की अगं अस्मी, काय झालं तुला? तुझा हा असा चेहरा बघून मला तिकडे गेल्यावर चैन पडणार नाही बरं का. हे बघ अस्मी, मी माझी कॉन्फरन्स मीटिंग उरकणार आणि लगेच तुला भेटायला येणार, असं सचिन हा या अस्मीला जेव्हा बोलतो तेव्हा अस्मी बोलते की हे बघ सचिन, तू तर पहिल्यापेक्षा जास्त काम करायला लागलास आता, मला वाटलं होतं तू मला वेळ देशील. तेव्हा इकडे सचिन बोलतो की अगं मी आपल्या बाळासाठी करतो, अगं तू फक्त मस्त स्माईल करून मला बाय म्हणत जा. तेव्हा इकडे अस्मी लगेच बोलते की मी तुला एअरपोर्टवर सोडायला येणार आहे बरं का. तेव्हा सचिन बोलतो की अगं रस्ते किती खराब आहेत तुला माहीत आहे ना चांगलं, अशा अवस्थेमध्ये मी तुला गाडीमध्ये बसून देणार नाही, असं पण सचिन ह्या अस्मीला बोलतो. अस्मीला तो बोलतो की तू इथेच थांब, आणि तो लगेच चार्जर घेतो आणि त्या बॅगमध्ये घालतो आणि मी माझं जातो, तू अजिबात यायचं नाही, असं सचिन ह्या अस्मीला बोलतो. दुसरीकडे इकडे आपला अर्जुन जो आहे तो सायलीला बोलतो की तू अशी का बोलतेस? तेव्हा सायली बोलते की अहो मलाही माझे आईबाबा हवेत, परंतु मी कुणालाही माझे आईबाबा म्हणू शकत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो की तुला अजिबात माझ्या पुराव्यांची काही किंमतच नाही. असं जेव्हा अर्जुन बोलत असतो तेव्हा कल्पनाताई ज्या आहेत त्या आपल्या अर्जुन आणि सायलीला आवाज देतात, तर अर्जुन लगेच इकडे खाली येतो. तिकडे आता अस्मीने चांगलाच हट्ट धरलेला असतो की सचिनला मला एअरपोर्टला सोडायला जायचं आहे. तेव्हा प्रताप समोर असतात. प्रताप बोलतात की काय सुरू झालं आहे तुमचं नेमकं? तेव्हा सचिन लगेच बोलतो की अहो रस्ते किती खराब आहेत बाबा, हिला सांगा. तेव्हा तिथे सायली आणि अर्जुन येतात. तेव्हा इकडे हा सचिन या आपल्या अस्मीच्या गळ्यामध्ये हात घालतो आणि बोलतो की मी जर ट्रेनने गेलो असतो तर तुला नक्कीच घेऊन गेलो असतो, असं पण इकडे सचिन ह्या अस्मीला बोलतो. तर ही अस्मी बोलते की का स्टेशनवरच्या रस्त्यामध्ये खड्डे नसतात का? तर अस्मी जेव्हा बोलते तेव्हा कल्पनाताई बोलतात की चला आम्ही येतो सोडवायला. तेव्हा सचिन बोलतो की नाही, मला कुणीच सोडवायला येऊ नका, मी बुक केलेली आहे गाडी. अर्जुन बोलतो की अरे मी येतो चला. तेव्हा इकडे सचिन बोलतो की नाही, मी सर्व मॅनेज करतो, परंतु मी तुला सोडवायला येणार. तेव्हा इकडे ही सायली बोलते की ज्यावेळेस तुम्ही एअरपोर्टवरून आलात त्यावेळेससुद्धा तुम्ही कुणाला घ्यायला येऊन दिलं नाही, आता तरी आमचं ऐका. तेव्हा प्रताप लगेच बोलतो की चला निघा. तेव्हा अस्मी लगेच बोलते की तू जेव्हा दिल्लीला पोहोचशील ना तेव्हा मेसेज कर बरं का नक्की. तेव्हा इकडे सचिन बोलतो की हो, मी नक्कीच मेसेज करणार. त्यानंतर इकडे अर्जुन बोलतो की चल पटकन सचिन, असं म्हणत अर्जुन या सचिनची बॅग घेतो आणि हा सचिन सर्वांना बाय म्हणत आता घरातून बाहेर पडतो. सायलीची आई ती बेडवरती येऊन बसते. ती आपल्या मनाशी बोलते की हे असं किती दिवस चालणार, माझ्या मनात असलेली माझ्या आईबाबांची शंका जी आहे ती कधी निघेल, मला कुठल्याच प्रश्नांची उत्तरं जी आहे ती का मिळत नाहीये, असं पण सायली ही आपल्या मनाशी बोलत असते. मला असं हरून चालणार नाहीये, असं गप्प बसून चालणार नाहीये, मला आता लढावं लागणार, असं सायली ही आपल्या मनाशी बोलत असते. ही मैनावती आणि सदाशिव यांची जर केस असती तर यांनी काय केलं असतं बरं, असं सायलीच्या मनाला पडलेला प्रश्न असतो. केसचा जो काही विचार आहे तो मला करायलाच हवा. कुठला धागा आपल्याला सत्यापर्यंत घेऊन जाईल हे आपल्याला अगोदर माहीत नसतं, असं सायलीचं मन सायलीला सांगतं. तर इकडे सायलीला एक आयडिया सुचते आणि सायली खूप खुश होऊन आता इकडे या मैनावती काकींच्या घरी निघणार असते. नंतर सायली बोलते की माझ्याशी तुम्ही किती जरी भांडलात ना तरी तुम्हीच मला मदत करणार आहे. तुम्ही जरी मधुभाऊंची केस कशी सोडवण्यासाठी आश्रमात गेले होते ना, तसं आता मला मैनावती आणि सदाशिव यांच्या घरी जावंच लागेल, असं पण सायली ही बोलत असते. परंतु त्यांच्या घराची किल्ली जी आहे ती कशी मिळवायची हा प्रश्न सायलीसमोर असतो. इकडे सायली किचनमध्ये येते. विमलचं काम जे आहे ते किचनमध्ये चालू असतं. तेवढ्यामध्ये ही सायली जी आहे ती थोडासा रवा जो आहे तो भाजू लागते. तेव्हा विमलताई बोलते की आज काय स्पेशल आहे मग सायलीताई? तेव्हा इकडे सायली बोलते की आईला शिरा आवडतो त्यामुळे आईसाठी स्पेशल शिरा बनवते. विमलताई जा बरं तुम्ही आईला बोलून आणा, असं म्हणत इकडे विमल ही या आईंना बोलवण्यासाठी येते. तर इकडे सायली जो आहे तो गरा भाजत असते. मध्ये मैनावती समोर येऊन बसते. तर सायली बोलते की अगं आई बघ मी तुला काय केलंय, तुझ्यासाठी मस्त काही शिरा बनवलाय मी, खा तू, असं म्हणत मैनावती तो भराभर शिरा खाऊ लागते. नंतर मैनावती बोलते की अगं तुला काय माहीत मला शिरा आवडतो. तेव्हा सायली बोलते की आई तू मस्त इथे शांत बसून शिरा खा. तेव्हा इकडे आई बोलते की मला ह्या शिऱ्याबरोबर थोडासा चहा मिळाला असता तर खूप बरं झालं असतं, असं आई बोलत असतात. त्यानंतर इकडे सायली बोलते की बरं का विमलताई, आईला जर अजून शिरा लागला तर दे बरं का बनवून. तेव्हा इकडे आई बोलते की नाही नाही, हाच खूप झालाय मला, नको मला शिरा बाद झाला, असं ही आई बोलत असते. जो आहे तो सचिनला पोच करण्यासाठी चाललेला असतो आणि दोघे गाडीमध्ये छान गप्पा मारत असतात.
हा सचिन जो आहे तो अर्जुनला गाडी थांबवण्यासाठी सांगतो, कारण आता ह्या सचिनने एक बाई जी बोलावून घेतलेली असते ती समोर उभी असलेली सचिनला दिसते आणि सचिन ती बाई बघून ह्या आपल्या अर्जुनला बोलतो की इथेच गाडी थांबव. तेव्हा अर्जुन बोलतो की अरे सचिन, का मला तू येऊन देत नाही तिकडे? तेव्हा सचिन बोलतो की नाही रे, तसं नाही, परंतु जाईल मी इथून. बाई जी आहे ना ती आपली साक्षी असते. साक्षी या सचिनला भेटण्यासाठी इकडे आलेली असते. अर्जुनला ऑफिसमधून कॉल येतो, त्याला मीटिंग असते, तर तो फोनवर बोलत असतो. तर इकडे हा सचिन सर्व काही ऐकतो. आता अर्जुन फोन ठेवतो. सचिन बोलतो की हे बघ अर्जुन, तुला मीटिंग आहे, तू मला इथेच सोड, मला एकट्याला फिरायची खूप सवय आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही, असं हा सचिन या अर्जुनला बोलतो. जो आहे तो सचिनला सोडतो. आता सचिन आणि साक्षी दोघे इकडे पटकन गाडीमध्ये जाऊन बसतात. इकडे अर्जुन हा विचार करतो की नेमका हा सचिन गेलाय कुठे. सायली जी आहे ती इकडे मैनावतीच्या घरी पोचलेली असते आणि ती त्यांच्या घरामध्ये काही पुरावा मिळतो की काय तो शोधत असते आणि सर्व काही पिशव्या ज्या आहेत त्या बघत असते. तर सायली ही कपाट उघडते, कपाटामध्ये पण काही मिळतं की काय ते बघत असते, परंतु तिथे तिला काहीच मिळत नाही. त्यानंतर ती टेबलचे ड्रॉवर जे आहे ते सुद्धा चेक करत असते. सायलीला काही चाव्या ज्या आहेत त्या चाव्या मिळतात. सायली त्या चाव्या आपल्या हातामध्ये घेते आणि बाहेर येऊ लागते, परंतु बाहेर प्रिया उभी असते, कारण सायलीच्या हातून त्या चाव्या खाली पडलेल्या असतात आणि त्या चाव्यांच्या आवाजामुळे ही तन्वी जी आहे, तन्वी या सायलीकडे बघणार तर सायली लगेच पुन्हा त्या चाव्या उचलून पुढे जाऊ लागते. सायली त्या चाव्या घेऊन इकडे आपल्या रूममध्ये जाते, तर इकडे प्रियाचं लक्ष सायलीकडेच असतं. सायली ही पर्स घेते आणि इकडे घराबाहेर पडण्यासाठी पायऱ्या उतरत असते, तेव्हा ही तन्वी तिच्याकडेच बघत राहते. आता तन्वीला प्रश्न पडतो की सायली एवढी घाईघाई कुठे चालली? नंतर सायली ही आपल्या अर्जुनला कॉल करते आणि बोलते की आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. तेव्हा अर्जुन बोलतो की मला आराम करायचा होता गं सायली. तेव्हा सायली बोलते की नाही नाही, तुम्ही आज आरामच करू नका, आपल्याला आज मैनावती ताईंच्या घरी जायचं आहे, असं सायली अर्जुनला बोलते. आणि सायली जे आहे ते दोघे इकडे गाडीमध्ये बसतात. तर सायली बोलते की चला. तेव्हा अर्जुन बोलतो की कुठे जायचं? तेव्हा इकडे सायली बोलते की अहो मी तुम्हाला कधी विचारते का कुठे जायचं, तुम्ही का मला प्रश्न विचारता? तेव्हा अर्जुन लगेच बोलतो की अगं मी तुझ्यासोबत आलो असतो, परंतु डोळे मिटून मला गाडी चालवता येणार नाही, असं अर्जुन ह्या सायलीला बोलतो. आता इकडे सायली बोलते की बरं चला ना, काय टाइमपास लावलाय तुम्ही. त्यावेळेस अर्जुन खूप खुश होऊन आता सायलीला घेऊन इकडे या सदाशिव आणि मैनावतीच्या घरी आलेले असतात आणि त्यांच्या पाठोपाठ ही आपली तन्वी ही या सायलीच्या आईला घेऊन निघालेली असते. तेव्हा मात्र इकडे अर्जुन आणि सायली इकडे घरात येतात आणि त्यांना एक डायरी हाती लागते. त्या डायरीमध्ये बबलीचा नंबर लिहिलेला असतो. तर सायली लगेच अर्जुनला बोलते की हे बघा, इथे बबली नाव लिहिलेलं आहे आणि पुढे नंबर लिहिलेला आहे. तेव्हा अर्जुन तो नंबर बघत असतो. तर अर्जुन बोलतो की हा तर लँडलाईनचा नंबर आहे.
तेव्हा इकडे ही तन्वी जी आहे ती सुद्धा इकडे मैनावतीला घेऊन आता ह्या मैनावतीच्या घरी आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.